विटाचे काम करून उदगीरकडे परतणाऱ्या दोन मजुरांचा वागदरी पाटीजवळ अपघातात दुर्दैवी मृत्यू. उदगीर शहरातील गांधीनगर भागात पसरली शोककळा. कर्नाटक राज्यातील संगम येथे विटाच्या गाडीवर काम करून उदगीरकडे परतणाऱ्या दोन मजुरांचा अपघात होऊन दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दहा जून रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे उदगीर शहरातील गांधीनगर भागात शोककळा पसरली आहे. गुणवंत किशनराव कांबळे वय एक्केचाळीस वर्ष, नागरबाई हिरामन दिवाकर वय साठ वर्ष, दोघेही राहणार गांधीनगर उदगीर हे संगम येथे विटाच्या गाडीवर काम करून पिकअप टेम्पोमधून उदगीरकडे येत असताना उदगीर हैदराबाद मार्गावर वागदरी पाटीजवळ थांबलेल्या ट्रॅक्टरला पिकअप टेम्पोची जोराची धडक बसली. यात दोघा मजुरांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. दोघा मजुरावर उदगीर येथील गांधीनगर येथे अकरा जून रोजी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे गांधीनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.